हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे ना सकाळपासूनच customer चालू झाले होते. ब्रायडल येणार होते दोन ब्रायडल, परत customer पण मध्ये मध्ये चालू होते. तर आता straightening करते, तर स्टुडंट नाही आलेले अजून, त्याच्यामुळं मम्मीच मदत करते मला. तर आता पहिले straightening करून घेते मी, परत मग ब्रायडल पण येणार आहे, परत तिचं करायचं आहे फेशियल आणि ते. इथे ना आता ब्रायडलचं pedicure चालू आहे. तर मी पेडिकेअरचा सेपरेट व्हिडिओ टाकणारच आहे, तो पण तुम्ही बघा नक्की. आणि ब्रायडलच्या पॅकेजमध्ये पण असतं मॅनिक्युअर, pedicure, जसं पॅकेज असेल तसं असतं ब्रायडलचं. पंधरा हजारापासून आहे पॅकेज. आणि इकडे दुपारी भरपूर गर्दी झाली होती पार्लरमध्ये, कारण लग्नाचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळं भरपूर गर्दी असते रोजच. आम्हाला वेळ पण नाही भेटत, जेवण करायलासुद्धा वेळ नाही भेटत. तर इतकं customer चालू असतात. मम्मी, मी, स्टुडंट आम्ही सर्व काम करत असतो. आणि संध्याकाळी परत straightening चे customer आले आणि म्हणजे आमचं सहा सात वाजेपर्यंत कामच चालू होतं. तर आता आहे ना सहा वाजले ना, तसे customer झाले आणि इतकी थकले ना मी. आता पहिले फ्रेश होते, मग नंतर स्वयंपाकाची तयारी करेन. मला अजून दोन व्हिडिओ एडिटिंग करायचे आहे, एक ब्लॉग आणि एक रेसिपीचा व्हिडिओ अजून तो एडिटिंग करायचा आहे. आता मी ना पहिले एडिटिंग करून घेते आणि मग फ्रेश होते, मग स्वयंपाकाची तयारी करेल. मी ना आता फ्रेश झाले, तोंड हात पाय धुतले आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची. मम्मी इथं कारल्याची भाजी बनवणार आहे. कारली कशी करणार आहे?
बस का?
सुकी सुकी सुकी.
कशी करू मसाल्यात?
हां कर. तर मला जास्त कारला आवडतं, दादूला नाही आवडत, मम्मीला आणि मलाच आवडतं.
काळे करू का?
आणि आज दिवसभर आहे ना अकरा वाजेपासून काम चालू झालेलं आहे आमचं. तर संध्याकाळी सहा वाजता आम्ही रिकामं झालेलो आहे. दोन तीन ब्रायडल होत्या, परत customer पण चालू होते मध्ये, मम्मीचं ब्लाऊज शिवायचं पण चालू होतं. तर आज आहे ना इतकं काम होतं दिवसभर. फक्त आम्ही जेवण केलं, फक्त दहा मिनटं केलं असं दुपारी जेवण, तेवढाच वेळ भेटला फक्त.
किटली देते का?
किटली दे त्याला.
ते तिथे काय किटली?
चिट्टी झोप झाली, झोप झाली, झोप तीच उठून गेली.
टाकला कागद? आई ते पेपर नाही उठलं, तो पेपर ठेवला मी तिने पेपर ठेवला.
तर आता मस्त कारल्याची भाजी बनवायची आहे. दादाला नाही आवडत. मम्मीने ना आता इकडे कुकरमध्ये कारले टाकले, इतक्या शिजत्या कुकरमध्ये लिंबू आणि मीठ टाकलंय त्याच्यामध्ये. आधी शिजून घ्यायचे, मग मसाल्यामध्ये फ्राय करायचे ते. मी नाही तर आवडत होते, तर मला ना एवढं लागलंय डायरेक्ट ही ट्रॉली ना मध्ये सरकत होते, तर डायरेक्ट कोटीच लागली, एवढं रक्त येते, लय दुखतंय, पण पण करते.
रक्त घ्यायला.
हे बाय ना, मम्मी ब्लाऊज शिवती. हे बाय, दुखू राहिलाय. मी ना आता भाजी बनवते कारल्याची. कारले उकडलेले आणि इथं खोबरं, शेंगदाणे, लसूण दळून घेतलाय, त्याच्यामध्ये हळद आणि मिरची टाकली आहे. तर आता पहिले कारले धुवून घेते मी, म्हणजे कडू नाही होणार. कारले चांगले धुवून घेतले का मग कडू नाही होत. मम्मी ना आता पार्लर आवरते. दिवसभर वेळच नाही भेटत, संध्याकाळीच वेळ भेटतो. आम्ही ना आता जेवण करतोय. मस्त कारल्याची भाजी झालेली आहे.
उघड्या.
तुला मसाला मसालाच नाही ना, मसाला मसाला नाही साईड.
चिंगू मंगू बाहेर आहे का रे?
हां, बोटाला बँडेज लावून घेतलेले, दुखतंय बोट. शेंगा देऊ का? चमचा
काही लागत आहे का? मी उभी आहे.
नाही नाही बस.